ॐ नमोऽस्तु ते व्यास विशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्र येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपः प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपः. प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. प्रबोधन या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण यक्षप्रश्न बघत आहोत आणि आजसुद्धा आपण तीन यक्षप्रश्न बघणार आहोत. तर त्यामधला पहिला आहे, किं स्वित् बहुतरम तृणात, गवतापेक्षाही विपुल प्रमाणात काय असते? आणि उत्तर आहे चिंता. आता बघा, गवत आपल्याला सगळीकडे आढळते आणि बरेचदा आपल्याला ते गवत काढून टाकावं लागतं, कारण ते गवत जर काढून टाकलं नाही तर आपलं पीक येत नाही. आपण समजा एखाद्या पिकाची लागवड केली असेल आणि त्यामध्ये गवतच जर खूप वाढलं तर ते गवत सगळं पाण्याने खात खाऊन टाकतं, म्हणून आपल्याला ते गवत काढून टाकावं लागतं. आणि ते सगळीकडे आपण बघा, सगळीकडे गवतच आहे. जंगलामध्ये बघा, कुठे बघा झाडं आणि गवत. आता या गवतापेक्षाही जास्त काय आहे? किम स्वीत बहुतरम तृणात, गवतापेक्षाही विपुल प्रमाणात काय असते? तर ती म्हणजे मनुष्याची चिंता. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत मनुष्य चिंताग्रस्त असतो आणि छोट्या छोट्या गोष्टीबद्दल तो चिंता करतो. आता जे व्हायचं असेल ते होणारच आहे, आपण ते टाळू शकत नाही. मग चिंता करून काय उपयोग आहे? प्रयत्न करायला पाहिजे. म्हणजे आपण बघा, सकाळी उठल्यापासून चिंता लागलेली असते की अरे आपल्याला ऑफिस ऑफिसमध्ये उशीर तर होणार नाही ना, ऑफिसमध्ये आपल्याला बॉस रागवणार तर नाही ना, मुलगा शाळेमध्ये गेला अजून का आला नाही, त्याला घ्यायला गेलं पाहिजे, खूप जोरात पाऊस आला आता काय होईल. म्हणजे दिवसभर त्याला काही ना काही चिंता लागलेलीच असते. बघा तुम्ही, आपणच जर आपला विचार केला तर सकाळपासून आपण चिंताग्रस्त असतो आणि छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपण चिंता करतो. आज सकाळी दूध आलं नाही, अरे दूध का आलं नाही, मग आता चहा कसा घेणार. म्हणजे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत आपली चिंता असते.
गॅस संपली आहे, मग आता फोन करा, तो फोन उचलत नाही, चिंता. म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या मागे ही चिंता लागलेलीच आहे. आपण जर ठरवलं की जे होणार असेल ते होईल. आता काय झालं, एका गावामध्ये नदी होती, त्या नदीला पूर आला आणि त्या गावामधला एक तरुण होता, तो शांत, नेहमी शांत राहायचा. तो जायचा शेतामध्ये आणि मस्तपैकी नदीच्या किनाऱ्यावर बसायचा आणि आनंद घ्यायचा. आता रात्री खूप जोरात तुफान आलं, तुफान आलं आणि नदीला पूर आला आणि त्या नदीवर जो पूल होता तो पूल कोसळला. आता सगळ्या गावातल्या लोकांना वाटलं की झालं, आता आपण मरणार, कारण आपल्याला ह्या पुलाशिवाय पर्याय नाही. हा पूल ओलांडून गेल्याशिवाय आपल्याला काहीच मिळणार नाही, धान्य मिळणार नाही, भाजी मिळणार नाही, काहीही मिळणार नाही, कारण त्या गावामध्ये काहीच नव्हतं. आता तू तो पूल ओलांडून जायचं. तो म्हणतो की तुम्ही काळजी कशाला करता, जे व्हायचं होतं ते होणारच होतं. आता तो पूल गेला, आपण काहीतरी मार्ग शोधून काढू, चला म्हणे आपण बोट करू. त्या गावातले सगळे लोक हसायला लागले, अरे हा काय म्हणतो. त्यानं गावातले दहा तरुण घेतले, गेला, झाडं तोडली, झाडं तोडून त्या लाकडापासून एक छानपैकी बोट तयार केली, चांगली मोठी बोट केली की आठ दहा लोकं बसू शकतील. आणि त्या बोटेमध्ये बसून लोकं नदी पार करू लागले. त्यांना आश्चर्य वाटलं की अरे आम्हाला वाटलं नाही की तू हे करू शकशील, हे तुनं कसं केलं? तर म्हणे चिंता करून बसल्यानं काही होत नाही, जे जीवनामध्ये घडायचं असेल ते घडतेच, पण त्यामधून आपल्याला मार्ग काढावा लागतो, त्यावर काहीतरी उपाय शोधावे लागतात. चिंता करत बसल्यानं काय उपयोग आहे, काही होतं का? काहीच होत नाही. म्हणून त्या दुःखामधून मार्ग कसा काढायचा आणि पलीकडे कसं जायचं हा विचार केला पाहिजे. लोक प्रयत्न करत नाही, नुसते चिंता करत बसतात आणि चिंता केल्यामुळे काहीच होऊ शकत नाही. कारण भविष्यामध्ये काय होणार आहे आपल्याला काय माहिती आहे, भविष्याच्या पोटामध्ये काय दडलेलं आहे आपल्याला काय माहिती आहे, आणि जे होणार असेल ते होणारच आहे. आपल्या प्रारब्धामध्ये जे असेल ते घडणारच आहे, ते आपण टाळू शकत नाही. पण ते सहन करण्याची आपल्यामध्ये शक्ती पाहिजे आणि त्यावर उपाय शोधून काढता आला पाहिजे आणि दुःख कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याशिवाय आपण काय करू शकतो? त्याशिवाय तर पर्याय नाही. तुमच्या दातामध्ये दुखणं असेल, ते दुःख दुखण्या दातामध्ये दुखण्या दुखण्या करून काय होणार आहे का? आता तुम्ही डॉक्टरकडे जा, तो दात काढून टाका, दुःख कमी होईल.
पण तुम्ही नुसते ओरडत राहिल्यानं काही ते दुःख दूर होणार नाही. म्हणून आपल्याला उपाय शोधावा लागतो. जे दुःख येणार आहे ते दुःख येणारच आहे. एक तर सहन केलं पाहिजे, नाहीतर ते कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ह्याशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून इथे युधिष्ठिर म्हणतो की मनुष्याला चिंताच खूप लागलेली असते आणि ती चिंताच त्याला चितेपर्यंत घेऊन जाते. तो रात्रंदिवस चिंताग्रस्त असतो आणि छोट्या छोट्या कारणामुळे, काहीही कारण नसते पण तो आपला चिंता करत बसतो. त्या चिंता केल्यामुळे काही प्राप्त होत नाही, उलट आपलं मानसिक आणि शारीरिक आरोग्य खराब होते, हे मनुष्याला कळत नाही. म्हणून इथे म्हटलं आहे युधिष्ठिराने की गवतापेक्षाही विपुल प्रमाणात असते मनुष्याची चिंता. ही चिंता काही केल्या मनुष्याला सोडत नाही. पण जो बुद्धिमान मनुष्य असतो त्याला माहीत आहे की चिंता केल्यामुळे काहीही उपयोग नाही. नेहमी आनंदित राहिलं पाहिजे आणि जे जीवनामध्ये आलं त्याचा स्वीकार केला पाहिजे, कारण जे होणार आहे ते होणारच आहे, ते कोणीही थांबवू शकत नाही. ज्या भविष्यातल्या घडामोडी आपल्या जीवनामध्ये होणारच आहे. मृत्यू पण येणार आहे, म्हातारपण येणार आहे, रोगराई येणार आहे, सगळं येणार आहे, जवळचे लोक मरणार आहे, सगळं काही होणार आहे. हे सगळं आपल्याला माहिती आहे. या जगामध्ये कोणीही राहणार नाही. पण जर घरचे कोणी आजारी असेल, रात्रंदिवस आपल्याला चिंता लागलेली असते. आता चिंता करून काही उपयोग आहे का? त्याच्यावर शक्य तेवढे उपचार करा, प्राण वाचवण्याचा प्रयत्न करा, आणि जर वाचणार नसेल तर मग गेला तर मग जाऊ द्या. त्या चिंता केल्यामुळे काहीही होत नाही. प्रयत्न करायचे आणि शेवटी यश येवो की अपयश येवो ते सगळं आनंदानं स्वीकार करायचं, तरच आपलं जीवन शांतिपूर्ण होऊ शकते. आणि हेच उत्तर इथे आपल्याला युधिष्ठिराने दिलेलं आहे. दुसरं आहे किम स्वित मित्रम मरिष्यतः. किम स्वित मित्रम मरिष्यतः, मरणाऱ्याचा मित्र कोण? उत्तर दानम. दानधर्म करणे हेच मरणाऱ्याचा मित्र आहे. आता बघा, प्रत्येक मनुष्य मरणार आहे. आपल्याला म्हटलंय की ही भूमीच तशी आहे, मरते भूमी आहे. या जगामधला प्रत्येक व्यक्ती मरणार आहे. मग आता इथे आपला मित्र कोण आहे? खरा मित्र कोण आहे? खरा मित्र म्हणजे आपले पुण्यकर्मच आहे. आणि पुण्यकर्म करण्यासाठी दानधर्म करावा लागतो.
असे लोक आहे की मरेपर्यंत एक कवडी पण देत नाही. मी एक व्यक्ती बघितलेला आहे, त्याला कॅन्सर झाला, वय होतं बहात्तर, बहात्तरव्या वर्षी कॅन्सर झाला. खूप विपुल प्रमाणात पैसे, बंगला, घड, गाडी, घोडे सगळं काय होतं आणि हे होतं आणि त्याने दीक्षा घेतली. दीक्षा घेतल्यानंतर दोन वर्षामध्ये कॅन्सर झाला आणि त्यानं खूप प्रयत्न केले, औषधं घेतली आणि तो त्या आजारामधून बाहेर पडला. तो आजारामधून बाहेर पडला. मी त्याला म्हटलं की बघ, तुझा प्राण ठाकूरांनी वाचवलेला आहे, तू मंत्रदीक्षा घेतलेली आहे <coughs> म्हणून तुला हे आयुष्य मिळालेलं आहे, नाहीतर तू बहात्तरमध्येच गेला असता, पण तू अजूनही जिवंत आहे. आता तरी तू दानधर्म कर. हो म्हणे, आता मी काहीतरी केलंच पाहिजे, आता हे जीवन मला ठाकूरांनी दिलेलं आहे, याचा काही भरोसा नाही. आणि त्या व्यक्तीनं आपलं सगळं घरदार वगैरे सगळं विकून टाकलं आणि सगळेच्या सगळे पैसे आपल्या मुलाला आणि मुलीला दिले. मी म्हटलं का हो तुम्ही दानधर्म करणार होते? नाही म्हणे, मुलगा मुलगी आहे, त्यांच्या भविष्याची मला काळजी आहे, पहिले त्यांना देणं आवश्यक आहे. म्हणजे बघा, आता पुन्हा तो कॅन्सर झाला आणि ती व्यक्ती मरण पावली. चार वर्ष त्या व्यक्तीला एक संधी मिळाली होती, उत्तम संधी मिळाली होती की काहीतरी पुण्यकर्म करेल, म्हणून भगवंताने त्याला चार वर्षाचं आयुष्य दिलं. पण ह्या व्यक्तीने म्हटलं की हे आयुष्य मला भगवंतानेच दिलेलं आहे, याचा मी सदुपयोग करेल, पण काहीही करू शकला नाही. म्हणजे मोह आपला एवढा असतो मी आणि माझ्यावरती की आपण कधीही विचार करत नाही की आपल्या हातून पुण्य घडलं पाहिजे, काहीतरी आपण दानधर्म केलं पाहिजे. अरे बाबा, करोडो रुपये आहे, मुलगा नोकरी करतो, मुलगी अमेरिकेत आहे, त्यांना कशाचाच अभाव नाही, पुन्हा तू ते सगळे पैसे त्यांनाच देतो, ते तर सगळेच करतात, पण तू काय दानधर्म केलेला आहे, तू सोबत काय घेऊन जाणार आहे? शेवटल्या क्षणापर्यंत मनुष्य या गोष्टीचा विचार करत नाही. आता इथे युधिष्ठिर म्हणतात की असंच आहे, जो मरणारा आहे म्हणजेच मनुष्य मरते आहे, प्रत्येक मनुष्यच मरते आहे आणि मृत्यू कधी येईल हे तर कधी सांगता येत नाही. पूर्वी करायचे, मरणाच्या वेळेस गायदान गोदान करायचे ब्राह्मणाला, असं काहीतरी दान करायचे. म्हणजे आपली ती संस्कृती होती की मरण्यापूर्वी काहीतरी आपण दान केलं पाहिजे, ब्राह्मणांना भोजन देणं, त्यांना गाय देणं किंवा वस्त्र देणं किंवा काही देणं. पण आज मनुष्य एवढा स्वार्थी झालेला आहे, तो मी आणि माझ्याच्या पलीकडे बघतच नाही.
लाखो लाखो रुपये लग्नावर खर्च करेल, मुलाच्या मुलीच्या लग्नावर, मुला मुलीला अमेरिकेत पाठवण्यासाठी शिक्षणावर लाखो रुपये खर्च करेल, पण त्याला म्हटलं की पाचशे रुपये जरी दान दे, तो म्हणणार की माझ्याकडे काहीच पैसे नाही, हे सगळं मला मुलगा देतो आहे. अरे बा, मुलगा देतो आहे, पण आतापर्यंत तो त्याला शिकून मोठं केलं आहे ना, म्हणून तो कमावतो. तू मुलाला तर सांगू शकतो ना, मी तुझ्यावर एवढा खर्च केला, आता तू तुझ्या पगारामधलं काहीतरी दान दिलं पाहिजे. पण नाही, ती प्रवृत्तीच मनुष्याच्या मनामध्ये होत नाही. आणि त्यामुळे जरी त्याला संधी मिळालेली असली, ह्या जगामध्ये सत्कर्म करण्याची, पुण्य करण्याची, चांगलं काम करण्याची संधी मिळालेली असली तरी तोच ती संधी गमावून बसतो. आणि जे धन कमावायला पाहिजे ते न कमावता नुसत्या भौतिक जगाच्या मोहामध्ये पडतो आणि खूप धनसंचय करतो, खूप नातेवाईक जोडतो आणि त्यांच्यासाठी सगळं काही करतो, पण गरिबांसाठी, देवाधर्माच्या कामासाठी तो काहीही करणार नाही. असे लोक आहे. पार्ट्यामध्ये हजार रुपये खर्च करतील, लाखो रुपये खर्च करतील, सगळा जग फिरून येईल, लाखो रुपये खर्च करतील. मी इथे गेलो, अमेरिकेत गेलो, युरोपमध्ये गेलो, सगळं बघून आलो. अरे बाबा, सगळीकडे सारखंच आहे, कशाला एव एवढा पैसा खर्च केला? तो पैसा गरिबाला वाटला असता, त्यांना दानधर्म केलं असतं, लोकांच्या कामामध्ये आला असता तर तुला पुण्य तरी मिळालं असतं. बघून काय, सगळीकडे सारखंच आहे, सगळीकडे बिल्डिंगच आहे, नस रोड आहे, बिल्डिंग आहे, विमानतळ सगळंच आहे. पण नाही, त्यांना ते हौस असते, ते आपली हौस पूर्ण करायची असते. अरे बाबा, जन आयुष्यभर तुम्ही फिरत राहिला तरी सगळं जग तुम्ही बघू शकणार नाही. हे जग काही एवढंच आहे का? तुम्ही किती जाणार जगाच्या कानाकोपऱ्यात, कुठे कुठे जाणार तुम्ही? हे शक्य तरी आहे का? पण मनुष्य अशा गोष्टीवर खूप पैसे खर्च करतो. स्वतःसाठी तो काहीही करेल, पण मात्र जेव्हा द्यायची वेळ येते तेव्हा तो देण्याला काही केला तयार होत नाही, कारण त्याला कळत नाही. एखादा मूर्ख मनुष्य बघा, त्याच्याकडे पाच किलो जर गहू असेल आणि त्याला म्हटलं की अरे तुझ्याकडे पाच किलो गहू आहे, आता हा गहू जो आहे तो शेतामध्ये फेकून दे, आता वेळ आहे. तो म्हणतो की पाच किलो गहू मी फेकून देऊ शेतामध्ये, मग ह्या पाच किलो गहू माझा वाया गेला. त्याला एवढी अक्कल नाही की ते पाच किलो गहू जर त्यानं शेतामध्ये फेकून दिला तर चार महिन्यांना त्याला पाचशे किलो गहू मिळणार आहे. आता ते पाचशे किलो मिळणार आहे त्याला, पण त्याला वाटतं की हे पाच किलो कशाला गमवायचे. आता तो पाच किलो सोडायला तयार नाही. त्या पाच किलोच्या बदल्यात त्याला पाचशे किलो मिळणार आहे. आपण थोडंसं दान केलं तरी त्याचं खूप मोठे पुण्य आपल्याला मिळणार आहे.
तरीसुद्धा हा मनुष्य करायला तयार नाही. स्वल्पस्य धर्म त्रायतो महतो भयात. इथे गीतेमध्ये म्हटलं आहे की तुम्ही थोडा जरी धर्म केला तरी मोठ्या भयामधून तुमचं रक्षण होईल. पण मनुष्य धर्म करत नाही. स्वल्पमस्य धर्मस्य त्रायते महतो भयात गीतेमध्ये म्हटलं आहे. म्हणजे स्वल्प धर्माचं जरी आचरण केलं तरी तुम्ही खूप मोठ्या संकटातून वाचू शकता, मृत्यूपासून वाचू शकता. पण मनुष्याच्या मनामध्ये ती बुद्धीच होत नाही की आपण पुण्यकर्म कमावलं पाहिजे, तेच आपल्यासोबत जाणार आहे, हे सगळं इथेच राहणार आहे, चोरच खाणार आहे, तुमच्यासोबत जाणारं काय आहे? तुम्ही जे काही सत्कर्म केलं आहे तेच जाणार आहे. तरीसुद्धा ही व्यक्ती करायला तयार नसते आणि मरेपर्यंत त्याला बोधच होत नाही, त्याला हे कळतच नाही, एवढा तो ह्या मायाजाळामध्ये गुंतलेला असतो. अशी मनुष्याची गत आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, किम स्वित एकपदम धर्म्यम, म्हणजे धन्यानाम उत्तम किम स्वित, धर्माचा मुख्य आधार कोणता? धर्माचा मुख्य आधार कोणता? तर इथे म्हटलं आहे दाक्षम किंवा सावधपणा. धन्यवाद देण्यास पुरुषाचा योग्य गुण कोणता? किम स्वित एकपदम धर्म्यम धन्यानाम उत्तमम किम स्वित, धर्माचा मुख्य आधार कोणता आणि धन्यवाद देण्यास पुरुषाचा योग्य गुण कोणता? उत्तर लिहिले दाक्षम आणि सावधपणा. त्या दाक्षम दक्ष राहणं आणि सावधपणा. बघा, आपण या जगामध्ये आलेलो आहे, आपण किती सावध असायला पाहिजे. हे शरीररूपी शेत आपल्याला मिळालेलं आहे. आता या शरीरामधून जास्तीत जास्त मथ मशागत काढली पाहिजे. हे जे शेत आपल्याला मिळालं आहे ह्या शेतामधून जास्तीत जास्त उत्पादन घेतलं पाहिजे, कारण हे शेत आपल्या मालकीचं नाही. आपण हे शेत पुण्यकर्माच्या फळावर मिळवलेलं आहे, आपण त्यासाठी काहीतरी दिलेलं आहे. म्हणजे आपल्याला हे शेत घ्यावं लागलं, पण कशावर? लीजवरती घेतलेलं आहे, विकत नाही घेतलं. आपण विकत घेऊ शकत नाही, लीजवरती घेतलं. आता ते शेत आपल्याकडे किती वर्ष राहील याची गॅरंटी आहे का? काहीच गॅरंटी नाही. मनुष्य वीस वर्ष जगू शकतो, चाळीस वर्ष जगू शकतो, पन्नास वर्ष जगू शकतो. आता त्या वेळामध्ये जर आपल्याला पन्नास वर्षाचं आयुष्य लाभलं असेल तर आपण किती सावध पाहिजे, किती दक्ष पाहिजे. आपल्याला वाटलं पाहिजे की अरे आजचा एक दिवस निघून गेला. लोकांना काहीही वाटत नाही. दरवर्षी ते त्यांची जन्मतिथी साजरी करतात. काय आहे आज? नाही, माझा वाढदिवस आहे. अरे बाबा, वाढदिवस आहे, तुला दुःख झालं पाहिजे. तुझ्या आयुष्यामधलं एक वर्ष कमी झालं, एक वर्ष तू मृत्यूच्या जवळ गेला. पण त्यांना वाटत नाही की एक वर्ष आपण गमावलं. आज तुम्ही कसे काय आले? नाही नाही, आज आमच्या लग्नाचा पन्नासावा वर्ष आहे, म्हणजे आमचं लग्न होऊन पन्नास वर्ष झालेले आहे. त्याचा त्यांना फार अभिमान वाटतो. अरे बाबा, पन्नास वर्ष झाले लग्न करून म्हणजे काय खूप मोठी बहादुरी केली का? पण त्यांना त्यामध्येच आनंद की पन्नाशी पूर्ण झाली आमच्या लग्नाला. मग स्वतःचा सत्कार करून घेणार, साठ वर्ष झाले की मग साठी करणार, ऐंशी वर्षानंतर पुन्हा करणार. अरे हा काय मूर्खपणा आहे. तुम्ही मरणाच्या जवळ चाललेला आहात, एक एक दिवस तुमचा वाया जात आहे. तुम्ही असं काहीही महान कार्य जगामध्ये केलेलं नाही आहे, तुम्हाला कोणी विचारत पण नाही, घरी पण विचारत नाही, तरी असं जीवन जगून स्वतःला धन्य समजता. ते काय झाडं पण जगतात, दोन दोनशे वर्ष जगतात. आता हे मनुष्याला कळत नाही. आता एवढं आपल्याला गुरु सांगतो, शास्त्र सांगतात, महापुरुष सांगतात, सगळे सांगतात की मनुष्य जीवनाचा उद्देश ईश्वर लाभच आहे. पण मनुष्य सावध कुठे आहे? तो पुढे ढकलतो. तो म्हणतो की अरे ते कधी येईल मरण काही सांगता येत नाही, तोपर्यंत मजा तर करून घ्या. म्हणजे तो जीवनाचं जे महत्त्वाचं उद्देश आहे, ज्यासाठी आपण जगामध्ये आलेलो आहे, त्याकडे त्याचं लक्षच नाही. म्हणजे असावध आहे, दक्ष नाही आहे, केअरफुल नाही आहे. तो पुढे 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 ढकलत जातो आणि एक दिवस मृत्यूच्या जबड्यात सापडतो आणि तेव्हा काहीही करू शकत नाही. त्याला वाटतं की म्हातारपणी करू, म्हातारपणी करू, पण म्हातारपण येण्यापूर्वीच त्याचा ग्रंथ आटोपतो, त्याला जग सोडून जावं लागतं. म्हणजे बघा, मनुष्य बिलकुल सावध नाही, तो झोपेमध्येच आहेत. ह्या झोपेमधून जागं होण्याचं त्याला कळतच नाही. जरी स्वामीजींनी आपल्याला पुन्हा पुन्हा सांगितलं आहे, उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान निबोधत, उठा, जागे व्हा आणि ध्येयप्राप्त होईपर्यंत थांबू नका, हे जरी आपल्याला सांगितलेलं आहे, सगळ्या शास्त्राने सांगितलेलं आहे की अज्ञानाच्या निद्रेमध्ये किती दिवस झोपणार.
पण ही अज्ञानाची निद्रा आपल्याला जागं होऊच देत नाही, आपल्याला बेसावधच ठेवते, ह्या जगामध्येच अडकून ठेवते, ह्या सगळ्या नात्यागोत्यामध्येच अडकून ठेवते आणि यामधून आपण कधीही बाहेर पडण्याचा प्रयत्नच करत नाही. आणि कोणी प्रयत्न जर करत असेल त्यालासुद्धा आपण खाली ओढतो. अरे मूर्ख आहे का, त्या गोष्टी आता थोड्या करायच्या असते, ते म्हातारपणामध्ये करायच्या असतात. जर कोणी तरुणपणात संन्यासी झाला, तरुणपणामध्ये चांगली पुस्तकं वाचली, गीता वाचली, तर लोकं त्याला हसतात, अरे याला काहीतरी वेड लागलेला आहे, हे वय तर मजा करायचं आहे आणि या वयामध्ये हे सगळं हा करतो आहे, तोच शहाणा आहे. त्याला ते लवकरात लवकर कळलेलं आहे, त्याला काही मरेपर्यंत वाट बघायची गरज नाही. आणि हे लोक जे अशा लोकांना टोमणे मारतात ते स्वतःला मात्र खूप बुद्धिमान समजतात. बघा आम्ही किती बुद्धिमान आहो आणि हा किती मूर्ख आहे, ह्या अशा वयामध्ये देवदेव करतो. आता भक्त प्रल्हाद बघा, भक्त ध्रुव बघा, वयाच्या सहाव्या सातव्या वर्षी ते भक्त झाले, नारायण नारायण करू लागले. आणि हे लोक म्हातारे होतात तरी यांना कळत नाही की भगवंताचं नावच आपल्याला तारू शकते. त्यांना काहीही जाणीव नसते. जे या अध्यात्म मार्गाकडे जातात त्यांची ते टिंगल उडवतात, त्यांना टोमणे मारतात आणि स्वतः कधीही प्रयत्न करत नाही. बघा म्हणजे किती बेसावध आहे. त्यांना हे कळत नाही की मृत्यू कधी झडप घालेल, सावधच नाही आहे. जो मनुष्य सावध आहे, जो मनुष्य प्रयत्नशील आहे, त्याला मृत्यूची भीती नाही. कारण त्याला माहिती असते की मी मरणापूर्वी बरंच काही केलेलं आहे, हे सगळं माझ्यासोबत जाणार आहे, आता मला कसली भीती. पण ज्या लोकांनी काहीही केलेलं नसते, सगळं आयुष्य भोगामध्ये घातलेलं असते, सगळ्या प्रकारचं अनैतिक जीवन जगलेले असतात, त्यांना मात्र भीती असते की मेल्यानंतर काय होईल, अनिश्चित आहे, काही सांगता येत नाही. आपण तर जीवनामध्ये काहीच चांगलं केलं नाही, आयुष्यभर वाईटच करत राहिलो, आता आपली काय गती होईल, अधोगती होईल की ऊर्ध्वगती होईल ते काही सांगू शकत नाही. अशा लोकांची अधोगतीच होते, पण त्यांना तेव्हा कळत नाही आणि मेल्यानंतरही कळत नाही. आता मेल्यानंतर जर एखादं कुत्र्याचं शरीर मिळालं, गाढवाचं शरीर मिळालं, डुकराचं शरीर मिळालं, त्यांना कुठे कळते की आपण वाईट कर्म केले म्हणून आपल्याला डुकराचा जन्म मिळाला, त्यांना कळत नाही. ते शरीरच त्यांना प्रिय वाटते. म्हणजे बघा, मनुष्य आपल्या हातानं आपलीच अधोगती करून घेतो.
दुसरं कोणीही जबाबदार नाही. आत्मैव आत्मना बंधू आत्मैव रिपुरात्मना. तुम्हीच तुमचे मित्र आहात जर तुम्ही सावध असाल, आणि तुम्हीच तुमचे शत्रू आहात जर तुम्ही बेसावध असाल, तर प्रमाद करत असाल तर तुम्ही तुमचे शत्रू ठराल. तुम्हीच तुमचा विनाश करून घ्याल, तुमचा म्हणजे तुमच्या आत्म्याचा, आणि तुम्हाला खालच्या योनीमध्ये जावं लागेल, हजारो जन्म असं जगामध्ये फिरावं लागेल, चक्कर मारावे लागतील. तेव्हा कुठे तुम्हाला ती बुद्धी येईल की अरे आपण हे काय केलेलं आहे, नुसतं ह्या संसार चक्रामध्ये फिरत आहोत, याच्यामधून बाहेर पडलं पाहिजे. ही बुद्धी भगवंताच्या कृपेनंच होत असते. त्याची कृपा नसेल तर आपण कधीच संसाराच्या बाहेर पडू शकणार नाही. म्हणून इथे म्हटलं आहे की किमस्वित एकपदम धर्मम, म्हणजे एक पद धर्म, धर्माचं एका पदामध्ये वर्णन करायचं आता काय आहे, इथं म्हटलं आहे दाक्षम आणि सावधपणा, ह्या दोन गोष्टी. दाक्षम म्हणजे दक्ष, खूप सावध पाहिजे. सिक्युरिटी गार्ड बघा, जेव्हा पंतप्रधानासोबत ते जातात कमांडो, ते किती सावध असतात, कुणी कुठूनही हल्ला करू शकतो, पण त्यांचं लक्ष सगळीकडे असतं की पंतप्रधानाचं रक्षण केलं पाहिजे, म्हणजे अशी दक्षता पाहिजे. आणि एक एक दिवस आपल्या जीवनातला जात आहे म्हणून आपण सावध राहिलो पाहिजे की अरे आपलं जीवन असंच व्यर्थ जात आहे, आपण आतापर्यंत काय कमावलं, आध्यात्मिक जीवनाकडे आपण तर पाठच फिरवलेली आहे, आता हे असं केल्यामुळे शेवटी आपण आपलाच विनाश करून घेतलेला आहे. मग पश्चाताप केल्याशिवाय आपल्या हाती काहीही उरत नाही. ते अशी वेळ आपल्यावर येऊ नये म्हणून आपण सुरुवातीपासूनच सावध राहिलो पाहिजे. ह्या गोष्टी चांगल्या प्रकारे समजून घेतल्या पाहिजे. जगामध्ये राहून अनासक्त राहिलो पाहिजे. भगवंताची भक्ती, दान, धर्म, सेवा हे सगळं केलं पाहिजे, तरच आपलं कल्याण होईल, त्याशिवाय दुसरा काहीही उपाय नाही. आणि जो कल्याण करतो त्याची दुर्गती कधीच होत नाही. नाही कल्याणकृत कश्चित दुर्गतीम तात गच्छति. जो इतरांचं कल्याण करण्यामध्ये लागलेला आहे त्याची कधीही दुर्गती होऊ शकत नाही, असं भगवंत गीतेमध्ये म्हणतात. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.